श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. महाशिवरात्रीला भगवान शंकरांची अनेक रूपात पूजा केली जाते. या दिवशी महादेवाची पूजा केल्याने भोलेनाथ भक्तांच्या जीवनात काहीही कमी पडू देत नाहीत. यासोबतच माता पार्वतीच्या कृपेने सुख समृद्धीचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होत असतो. यंदा महाशिवरात्र आठ मार्चला होणार आहे. म्हणजेच महाशिवरात्री हा सण आता जवळ आला असून लोकांनी महाशिवरात्री उत्सवाची जय्यत तयारी देखील सुरू केली आहे. महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा सण सर्वात श्रेष्ठ असल्याचे समजले जाते. पंचांगानुसार दरवर्षी माघ वैद्य चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा शुभ विवाह झाला होता अशी धार्मिक मान्यता आहे. तेव्हापासून हा उत्सव महाशिवरात्री या नावाने प्रचलित झाला आणि शिवभक्तांसाठी मोठा उत्सव बनला. तर या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तर कोणते उपाय करावे ज्यामुळे आपलं आयुष्य सुखकर होईल, घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील नांदेल, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच हर हर महादेव लिहायला विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण काही गोष्टींचे दान केले तर आपल्याला त्याचे फळ हे दुप्पट पटीने मिळत असते. त्यामुळे महाशिवरात्रीला आपण दान हे आवर्जून करायचं आहे. आता दान करणे म्हणजे जास्तही काही अवघड नाही, तर जलदान. या दिवशी जल अर्पण केल्याने पुण्य प्राप्त होतं. शास्त्रात जल अर्पण करणे आणि त्याचे दान करणे याला खूप महत्त्व आहे. तुम्ही साधं एखाद्याला एक ग्लास भरून पाणी दिलं तरी पण त्याचे पुण्यफळ या दिवशी आपल्याला कित्येक पटीने मिळणार आहे. तसेच दूधदान. महाशिवरात्रीच्या दिवशी गाईचे दूध शिवलिंगाला अर्पण केल्याने अनेक फल प्राप्त होतात. पूजा पद्धतीनुसार या दिवशी दूध दान केल्याने घरात सुख समृद्धी येते. याशिवाय कुंडलीतील आपला चंद्रही बलवान होत असतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही दूध हे दान करू शकता. अगदी मंदिरामध्ये तुम्ही दूध दान केले तरी पण चालेल. त्यानंतर आहे तूप दान. गाईच्या दुधापासून बनवलेले शुद्ध देसी तूप दान केल्याने गरिबी दूर होते आणि ज्ञान आणि बुद्धीची प्राप्ती होते असे म्हणतात. तसेच काळ्या तिळाचे दान देखील खूप महत्त्व आहे. महाशिवरात्रीला तिळाचे दान केल्याने भोलेनाथांची कृपा ही प्राप्त होत असते. तसेच पितृदोषाने त्रस्त असलेल्यांना भोलेनाथांच्या कृपेने या दोषापासून मुक्ती ही नक्कीच मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी तीळ दान केल्याने शनिदोषही नाहीसा होतो, कारण शनिदेवाचे गुरु भगवान शिव आहे. मग तुम्ही हे तीळ मंदिरामध्ये दान करू शकता. महाशिवरात्रीला गरिबांना आणि गरजूंना कपडे दान करा. यामुळे महादेव प्रसन्न होतात आणि भक्तांना धनवान होण्याचा आशीर्वाद देतात. असे मानले जाते की महाशिवरात्रीच्या दिवशी वस्त्र दान केल्याने तुमची आर्थिक स्थिती देखील सुधारत असते. पण कपडे दान करताना आपण नवेच कपडे हे दान करायचे आहे.
तसेच या दिवशी जर आपल्या इथे कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपल्याला तसेच पाठवायचे नाही. तुम्ही त्या व्यक्तीला अन्न स्वरूपामध्ये काही देऊ शकता किंवा दुसरेही काही दिले तरी पण चालेल, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. त्या व्यक्तीने आपल्या घरातील अन्न खाले तर आपल्याला त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे नक्कीच मिळणार आहे. तसेच या दिवशी जर दाराजवळ गाय, कुत्रा, मांजर हे जर प्राणी आले तर त्यांना देखील आपल्याला अन्न हे आवर्जून द्यायचं आहे. तसेच गोमाता जर तुमच्या दाराजवळ आली तर गोमातेला तुम्हाला थोडासा गूळ हा खाऊ घालायचा आहे. शक्यतो तुम्ही हातातूनच देण्याचा प्रयत्न करा. जर गोमातेने तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होत असतं. तसेच आपली जी काही आर्थिक टंचाई आहे ती देखील दूर होत असते. त्यामुळे तुम्ही शक्यतो हातातून द्यावा आणि जर हातातून देणे शक्य नसेल तर तुम्ही गोमातेच्या पाठीवरून तीन वेळा हात फिरवायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा आवर्जून करायचा आहे. तसेच गोमातेच्या पायावरती पाणी टाकायचे आहे. गोमातेला हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती गोमातेकडे मागायची आहे. तसेच गोमातेला आपण गूळ खाऊ घातल्यामुळे आपली आर्थिक टंचाई ही दूर होईल व घरामध्ये पैसा हा यायला सुरुवात होईल. भरपूर वेळा आपल्याकडे पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही. त्यासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. अगदी तुम्हाला गोमाता दाराजवळ नाही आली तर तुम्हाला गोशाळेत जायची वेळ आली तर तुम्ही तिथे देखील जाऊ शकता, पण आपल्याला या दिवशी गोमातेला गूळ हा आवर्जून खाऊ घालायचा आहे. गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असतं, त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.